नमस्कार, अंबवडे बुद्रुक किल्ल्यांच्या गावामध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आम्ही खांदेरी हा किल्ला केल्या बनवलेला आहे. या किल्ल्याची मी आता तुम्हाला माहिती सांगतो. हा किल्ला शिवाजी महाराजांनी सोळाशे बहात्तर रोजी बांधायला सुरुवात केली, पण इंग्रजांनी त्याच्यावरती रोख घातली आणि इंग्रजांनी किल्ला ताब्यात घेतला. पण शिवाजी महाराजांनी तो किल्ला त्यांच्यापुढे टिकून दिला नाही आणि लगेच ताब्यात घेतला. शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांनी किल्ल्यावरती सै सैनिक किल्ल्यावरती फक्त एकशे पन्नास सैनिक आणि दोन सेनापती ठेवले होते. इंग्रजांनी परत हमला करायचा प्रयत्न केला, पण जे किल्ल्यावरचे सेनापती होते त्यांनी त्यांच्यावरती रोख घातली आणि किनाऱ्यावरतीच त्यांना हार मानायला लावली. ज्या इंग्रजांच्या ताब्यात हा किल्ला होता तेव्हा त्यांनी हे दीपगृह बांधले होते. हे आता तुम्हाला हेलिपॅड दिसत असेल, ते हेलिपॅड आत्ताच्या काळात बांधलेले आहे. या किल्ल्यावरती एक वैताळाचं मंदिर आहे. त्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या त्या मंदिरात स समुद्रात सॉफिश नावाचा एक मासा आहे, जे तोंड म्हणून त्याला नैवेद्य दाखवले जाते.
हो.
या किल्ल्यावरती एक तोफ देखील आहे, जी लोखंडी तोफ आहे. अशा तोफा तुम्हाला काहीच किल्ल्यांवरती पाहायला मिळतील. या किल्ल्यावरती एक दगड देखील आहे, ज्याला वाजवल्यावर भांड्यांचा आवाज येतो.
ठीक आहे.
तुम्हाला या किल्ल्यावरती जी तळी, टाके वगैरे दिसतील ते आत्ताच्या काळात नष्ट झालेले आहे, म्हणजेच उद्ध्वस्त. ते आत्ताच्या काळात होते म्हणून आम्ही दाखवलेले आहे. जेव्हा इंग्रजांच्या ताब्यात हा किल्ला होता तेव्हा जेव्हा इंग्रजांच्या ताब्यात हा किल्ला होता तेव्हा या किल्ल्याचे नाव त्यांनी हेनरी असे ठेवले होते. या किल्ल्याला अशी दगडी आहेत, म्हणजे अशी वेगळी एक दगडी आहेत जी त्या किल्ल्यावरती तुम्हाला पाहायला मिळतील. अशी दगडे वा अशा दगडांचा या किल्ल्याला वापर केलेला आहे, कारण की समुद्र जे अरबी समुद्र आहे त्याच्या ज्या मोठ्या लाटा असतात त्याच्यापासून ही दगडी किल्ल्याचा बचाव करते.
हं.
अशीच वेगळी दगडी आहेत, पण आम्हाला अशी मिळाली म्हणून आम्ही ही वापरली. आम्ही या किल्ल्याला इको फ्रेंडली करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे प्लॅ प्लॅस्टिकचा कमीत कमी आम्ही वापर केलेला आहे.
हं, हं.
आणि जे आम्ही किल्ल्यावरती केलेलं आहे जे काही ते सगळं हँडमेड आहे, काहीच बाहेरचा वापर केला नाही.
हं, हं, हं.
धन्यवाद.
छानच आहे. मस्तच मस्त आहे. छानच आहे.